पनवेल कर्जत नवा रेल्वे मार्ग आता दृष्टिक्षेपात आहे. रेल्वे मार्गाचं 76% काम पूर्ण झालंय आणि मुंबई उपनगरीय नेटवर्कला हा एक नवीन पर्याय असणार आहे. महामुंबईकरांचा प्रवासाचा वेळ सुद्धा आता त्यामुळे वाचणार आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळ हाती घेतलेल्या पनवेल कर्जत नवीन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉरवर काम आता वेगानं सुरू केलेलं आहे आणि आतापर्यंत या प्रकल्पाचं 76% काम पूर्ण झालेलं आहे. 70 किलोमीटरपैकी 21 किलोमीटर रूळ पसरवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 30 किलोमीटरपर्यंतचा खडी पसरवण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मार्ग लवकरच दृष्टिक्षेपात येण्याची शक्यता आहे. तर 29.6 किलोमीटर लांबीचा हा कॉरिडॉर मुंबईच्या उपनगरीय नेटवर्कला एक नवीन पर्याय उपलब्ध करून देणार आहे. पनवेल मार्गे कर्जत प्रवासाचा कालावधी हा कमी होणार आहे आणि कल्याण मार्गे होणारी गर्दी सुद्धा कमी होणार आहे. वाढत्या प्रवासी मागणीला प्रतिसाद देण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे.
Zee 24 Taas.